काय सांगू मनात किती आहे खुशी, काय सांगू मनात किती आहे खुशी, तन मन म्हणते नाचू तरी कशी, तन मन म्हणते नाचू तरी कशी, परिवारातली झाली सगळीच वेडी पिशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. ध्यान लागले सगळ्यांचे आता माझ्यापाशी, ध्यान लागले सगळ्यांचे आता माझ्यापाशी, लाड खूप करू लागली आता माझी मावशी, लाड खूप करू लागली आता माझी मावशी, आमचे अहो पण कसे पिळतायत बघा मिशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. बाबा म्हणे काळजी घे आता, बाबा म्हणे काळजी घे आता, चालू नको अशी तशी, आई म्हणे माझी लेक, आई म्हणे माझी लेक दिसते बावन कशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. काही जण म्हणे योग्य वेळी योग्य झाला निर्णय, काही जण म्हणे योग्य वेळी योग्य झाला निर्णय, कारण वयाची सरली आहे तिशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. हवं ते खाते आता मी, हवं ते खाते आता मी, कारण बाळाला कशाला ठेवू उपाशी, सुखरूप ठेव रे बाळाला हाच वर आता देवापाशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. सगळे विचारू लागले आता, सगळे विचारू लागले आता, डिलेवरीची तारीख आहे कुठल्या दिवशी, मनात विचार केला सगळे बाळासाठी किती आहेत हौशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. आई होणं भाग्याचं आहे लक्षण, आई होणं भाग्याचं आहे लक्षण, हे सांगून गेलेत किती ऋषी महर्षी, म्हणून बाळाला माझ्या नजर लागू नये कोणाची तशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी. हे नऊ महिने आयुष्य बदलून टाकतात अशी, हे नऊ महिने आयुष्य बदलून टाकतात अशी, जशी बाळाची आई म्हणून वाढते जिम्मेदारी खूप तशी, जशी बाळाची आई म्हणून वाढते जिम्मेदारी खूप तशी, काय सांगू तुम्हाला मी आहे पोटुशी.